Mumbai-Nagpur Samriddhi Mahamarg पुन्हा एकदा भेगालाय. महामार्ग वाहतुकीसाठी खुला करून अवघा आता एक वर्ष झाला तोच या महामार्गाला जुलै महिन्यामध्ये मोठ्या भेगा पडल्याचं उघड झालं होतं आणि Zee 24 तासनं याबाबतची बातमी दाखवल्यानंतर या भेगा ताबडतोब बुजवण्यातही आल्या. मात्र ही तात्पुरती मलमपट्टी असल्याचं उघडकीला आलंय, कारण या भेगा आता पुन्हा दिसू लागलेल्या आहेत. Chhatrapati Sambhajinagar पासून जवळच असलेल्या माळीवाडा इंटरचेंज नजीक जवळ 3 सेंटीमीटर रुंदीच्या 50 फूट लांबीच्या या भेगा पडलेल्या आहेत आणि विशिष्ट प्रकारच्या सिमेंटला भेगा बुजवल्यानंतर या भेगा पुन्हा होणार नाही असा दावा सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेला होता. मात्र हा दावा सुद्धा या भेगांमधून आता फोल झाल्याचं दिसतंय. तर ही दृश्य पहा, 11 जुलैला समृद्धी महामार्गावर कशा लांबलचक भेगा पडल्यात, कित्येक तरी फुटांच्या हे आम्ही दाखवलं होतं. Zee 24 तासने ही बातमी दाखवली आणि प्रशासनाला जाग आली. कंपनीकडून त्यावर मलमपट्टी करण्यात आली, मात्र ही तात्पुरती मलमपट्टी ठरली कारण या भेगा बुजवण्यात आल्या. मात्र काही दिवसानंतर म्हणजे महिनाभरामध्ये ही तात्पुरती मलमपट्टी सुद्धा उघडली गेली आणि ह्या भेगा जशाच्या तशा पुन्हा एकदा दिसू लागल्या. या त्याच भेगा आहेत 11 जुलैला समृद्धी महामार्गावर पडलेल्या आणि त्या भेगांवरचं संपूर्ण जे निकृष्टरित्या केलेली मलमपट्टी होती ती आता पूर्णपणे निघालेली आहे. हे सिमेंट विशिष्ट प्रकारचं आहे आणि पुन्हा भेगा पडणार नाही असा दावा केलेला होता, मात्र हा दावा फेल ठरलेला आहे. त्याचं कारण ह्या भेगा आता पुन्हा एकदा दिसू लागल्यात आणि तेवढ्याच जाड या सुद्धा भेगा आहेत.
Zee 24 taas.